महाबळेश्वर तालुक्यात ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेले आहे त्या लाभार्थ्यांनी घरकुलाचा लाभ लवकरात लवकर घ्यावा व घर बांधून प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन महाबळेश्वर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांडे यांनी केले आहे. तसेच जे घरकुल योजनेपासून वंचित आहेत त्यांचा सर्वे करून सर्वांना लाभ मिळणार आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी महाबळेश्वर पंचायत स- समिती कार्यालयामध्ये आहे. या ठिकाणी गटविकास अधिकारी यशवंतजी भांडे साहेब आहेत. अ, या ठिकाणी घरकुलच्या विषयी जी घरकुल मंजूर झालेली आहेत, अनेक वर्षापासून प्रलंबित होता, पंतप्रधान आवास या माध्यमातून अ, जे घरकुल योजना आहे ती सर्वसामान्यांना मिळाली पाहिजे.
योजना.
यासाठी महाबळेश्वरमध्ये तालुक्यात किती घरकुल मंजूर आहेत ते आपण जाणून घेणार आहे. अ, काय सांगाल यावर्षी साहेब, अ, प्रचंड अशी घरकुल मंजूर झालेली आहेत, आपण अ, याविषयी काय सांगाल माहिती?
मी यशवंत शंकर भांड, गटविकास अधिकारी, पंचायत समिती महाबळेश्वर. आपल्याकडं ह्या वर्षी सगळ्यात जास्त घरकुलं मंजूर झालेले आहेत. आठशे नव्वद घरकुलं मंजूर झालेले आहेत आणि जेवढे आपल्याकडं यादीतनं नाव होते त्या सगळ्यांना आपण जे बेघर होते त्यांना सगळ्यांना घरकुलं मंजूर केलेले आहे. परंतु ज्यांना घरकुलं मंजूर झालेले आहेत त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी लवकरात लवकर मंजूर मंजूर झालेली घरकुलं पूर्ण करावीत, जेणेकरून उर्वरित जे यादीत नसलेले परंतु बेघर आहेत त्यांचाही सर्वे आम्ही आता आठ दहा दिवसात सुरू करणार आहे. आमच्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय याशिनी मॅडम यांचे आम्हाला पूर्ण या बाबतीत मार्गदर्शन असतं आणि आपल्याला सातारा जिल्हा आणि महाबळेश्वर एकही बेघर व्यक्ती कुटुंब ठेवायचं नाही. त्यामुळं सर्व ज्या घरकुल पात्र लाभार्थी आहेत त्यांना माझी विनंती आहे एक गट विकास अधिकारी म्हणून की त्यांनी लवकरात लवकर घरकुलं पूर्ण करून एक आदर्श निर्माण करावा. धन्यवाद.
किती निधी आहे आणि किती टप्प्यात मिळणार आहे हे सर्वांना आपण अ, सांगावं.
एक लाख वीस हजार अधिक रोजगार हमी योजनेचे पैसे, अधिक शौचालयाचे साडेबारा हजार असे त्या एका घरकुलाला पैसे मिळणार आहेत. घरकुलाचे पैसे पहिला ॲडव्हान्समध्ये पंधरा हजार रुपये दिले जातात, नंतर जोतापर्यंत झाले की चाळीस हजार रुपये देतात, नंतर खिडकी लेवल आणि लिंथ लेवल आणि पूर्ण झाल्यानंतर शंभर टक्के पैसे दिले दिले जातात.
तर निश्चितच या ठिकाणी आपण घरकुल अ, जे आलेले आहे घरकुल योजना ती सर्व अ, सर्वांनी या ठिकाणी आपले घरकुल अ, लवकरात लवकर बांधून पूर्ण करावं अशीच या ठिकाणी या विनंती केलेली आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, समीर संतोष मालुसरे, V M.